तर माझं भाजपला आणि प्रधानमंत्री मोदी यांना अतिशय नम्र निवेदन आहे की जे 15 लाख आमच्या खात्यात टाकणार होत्या, आता ते तिपटीने वाढल्यामुळे 45 लाख प्रत्येकाच्या खात्यात टाकायला हवे. आपल्याला 2014पासनं ज्या घोषणा ऐकू येत होत्या त्या घोषणांपैकी सगळ्यात मोठी घोषणा जी प्रत्येक माणसाला वाटलं की स्विस बँकेचे पैसे भाजप परत आणणार आणि प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये टाकणार, तर आत्ताच्या घडीला नंबर्स सांगतायत. म्हणजे आज सगळ्या मोठ्या माध्यमांनी ही बातमी लावली आहे की ह्या 2022-21 ते 2024 हे स्विस बँकेतले पैसे हे तिपटीने वाढलेत. म्हणजे आत्ताच्या घटकेला 37,600 कोटी रुपये हे स्विस बँकेत जमा आहेत. तर माझं भाजपला आणि प्रधानमंत्री मोदी यांना अतिशय नम्र निवेदन आहे की जे 15 लाख आमच्या खात्यात टाकणार होत्या, आता ते तिपटीने वाढल्यामुळे 45 लाख प्रत्येकाच्या खात्यात टाकायला हवे. हे खरंच म्हणजे काय म्हणावं की तुमचे जे जुमले होते निवडणुकीच्या वेळचे ते किती खरे किती खोटे हे आता जनतेपुढे एक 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 गोष्ट येत चालली आहे.